Shri Balaji tractors and motors Narayangaon देत आहेत कोणत्याही पस्तीस एच पी खालील ट्रॅक्टर खरेदीवर इलेक्ट्रिक बाईक अगदी फ्री फ्री फ्री. तर मग आजच आपला ट्रॅक्टर बुक करा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
मनातले आमदार कोण?
अतुल शेठ.
अतुल शेठ.
हो.
पण अतुल शेठला आत्ता संधी दिली होती, परत संधी हवी का?
हा, द्यायची ना संधी, कामाच्या माणसाला संधी दिली पाहिजे.
कामाचे म्हणजे बाकीचे काम करणार नाही असं वाटतं का?
नाही नाही, बाकीचे काम करतात. काम आता कसं आहे माहिती आहे का, चार लोक आपल्या इकडे उभे आहेत, आपल्या परिचयाचे संबंधित आहेत, तर त्या चारींमध्ये अतुल शेठचं ओझं काम
हां, हां, नाही, सगळ्यात उजवं काम अतुल शेठचं आहे म्हणून अतुल शेठला संधी दिली पाहिजे.
आणि मुळात राहतो आणि नगर जिल्ह्याला लगत आपण दुष्काळी भागात लोक आहोत आम्ही, आणि आमचं जीवन चालतं पिंपळगाव जागा आणि कुकडीच्या खाली.
हां हां हां
परवाच्या तीन दिवसापूर्वी कर्जतला यांनी भाषणामध्ये सांगितलं रोहित पवारांनी का कुकडीचं पाणी कर्जतला आणून घालणार नाही, घालणार पाच वर्ष.
हां हम्म, हम्म,
तिथून पुढं आंबेगाव जुन्नर ही जनता सावध झाली, कारण तो माणूस बोललाय म्हणलं पाणी पाणी नेणारच.
हम्म, हां
आणि लंके साहेबांनी सांगितलं पिंपळगाव जोग्याचं पाणी जामगावपर्यंत नेणारच.
हां, म्हणजे आपल्या हक्काच्या पाण्यावर डल्ला मारणार आहेत ते.
डल्लाबार ही नाही नाही त्या तीन चार तालुक्यांचं इलेक्शनच एका आपल्या कुकडीच्या पाण्यावर आहे.
हां
आणि मग आपलं पाणी जर आपण ठेवायचं असेल तर मागल्या पंच आपण पाहिलं आपल्या सलग साहेब तीन वर्ष पाऊस झालेला नाही, तरी गेल्या वर्षी आपल्याला गेल्या वर्षी त्यावेळी दुष्काळ जाणवलं नाही.
हां
त्याचं कारण म्हणजे पाण्याचं नियोजन, आणि ते नियोजन वर अतुल शेटने एकदम एक नंबर केलं. विकास होतच राहतो. आमच्या गावामध्ये तर असं आहे का रस्ता जर करायचा म्हणलं डांबर टाकायला तर रवा रस्ता नवीन करावा लागतो, तेव्हा ते डांबर कर रस्ता शिल्लक राहिलेला नाही.
हां हां हां
एवढी एवढा विकास आहे आमच्या गावामध्ये. तेहतीस कोटी रुपये आले आत्ता ह्या दोन वर्षाच्या काळात.
हां
पहि पहिले अडीच वर्षे महाविकास आघाडी सरकार होतं, नंतर एक वर्ष असेच सरकार आदले बदली गेल्यानंतर दोन दोन वर्ष यांना मिळले. तर अतुल शेटनी विकासाच्या दृष्टीनं अजितदादांचं जाण्याचं ठरवलं आणि त्यांनी गेल्या सरशी तालुक्याला तेहतीस कोटींनी आणलाच, पण तेहतीस कोटी आमच्या गावालाच निधी. साहेब आमच्याकडे वीस कोटीचे रस्ते झाले. आमचा मला कळलं सहज माहीत नाही, ठेकेदाराने अर्ध हे फॉर्म आपलं कोटेशन टाकलं आणि वीस कोटी रुपये आमच्या रस्त्याला म्हणजे झाले.
हां
सव्वा मंडप आमच्या गावात दिले, मोठमोठे सव्वा मंडप आहेत गणेश मंडळांची. तुम्हाला सांगतो परत आता आमचं देवस्थान आहे आवटवाडी खंडेराय भैरवनाथ देवस्थान.
हां
आता तो भावकीनं मंदिर बांधलं, पण भावकी कसं आहे मंदिर बांधून सव्वा मंडप बांधून एवढी ऐपत नाही.
हां
आम्हाला त्यावेळेला आधी बुचकताईंना म्हणलं, त्यांनी आम्हाला दहा लाख रुपये दिले, त्यांचे अभिनंदनाचे. पण दहा लाखात ते होणार नाही, ते त्याचं इस्टिमेट सव्वा कोटीचं होतं.
हां
आम्ही अतुल शेटला म्हणलो असं असं वीस लाख रुपये आम्हाला द्या. अतुल शेटला कुदळमार ते म्हणले ठीक आहे, मी त्यांना कुदळमार बोलवलं, ते म्हणले वीस नाही तुम्हाला तीस लाख देतो आणि हे काम वन टाईम चालू करा, काम बंद पडून देणार नाही. आणि मग आपल्याला आहे ना जर ह्या सगळ्या गोष्टी मिळत असतील तर का माणसाला डावलाचं डावलाचं कारण पाहिजे. बरं तुम्हाला सांगतो, बैलांना लाडकी बहिणीला ऑलरेडी साडेसात साडेसात हजार रुपये आले, त्यांना थोडक्यात त्यांचे आता पैसा मिळाला आहे.
हां हां
पैसे पूर्वी व्हायचं गावात आपल्या गरिबांचे पैसे घेऊन बैलाला काय मिळत, आता बैलाला पैसे मिळतात. तुम्हाला सांगतो, शेतकरी अति जीवनाचा जीवनमानाचा विषय म्हणजे लाईट, कारण लोकांना सात सात हजार रुपये बिलं थकलेली होती.
हां
पण तुम्हाला सांगतो, मागली बिलं माफ केली, पुढली बिलं माफ केली, तो एक शेतकऱ्या थेट फायदा झालेला आहे.
हां,
मग आपलं जर सगळे देत असेल, हे सगळं मिळत असेल तर आपण का मागं राहू नये?
म्हणजे विकासाच्या मागे राहिलंच पाहिजे.
आम्ही विकासामागे राहिलो, मत विकासाला ते भावनिक होऊन नाही, भावनिक झालो आम्ही. कोल्हे साहेबाला मतदान आम्ही केलं, का तालुक्याचा माणूस होता आणि पवार साहेबांचं प्रेम आहेच.
हां हां हां
आपले राज्याचं काय तालुका आहे, अख्खा देश पवार साहेबांचं गुणगान गातो.
हां
त्याच्यामुळं ना त्या माणसाला तो देव माणूसच आहे, बाप माणूस बाप माणूस राहतो.
हां
पण खासदार आपल्याकडे पाच वर्ष नाही आला तरी चालेल, आपल्याला काही त्याची आड नव्हतं.
हां
पण आमदार हा निगडीत असतो. आपलं उस काही जरी झालं तर आपल्याला आमदार भाऊ जावं लागतं.
हम्म.
मग आमदार त्या लेवलचा पाहिजे, तेवढा धाडशी पाहिजे बरं. आणि तेवढा कसं माहिती का, त्यात चारित्र्य संपन्न माणूस पाहिजे सगळ्यात महत्त्वाचं. आणि ती
म्हणजे चारित्र्य शुद्ध माणूस असा, चारित्र्यवान असावा हां,
अस असावा आणि तो आहे. तुम्हाला सांगतो, त्यांच्या आज कोणी सांगावं का त्या बाबा इथं ते फसलेले तसं नाही. म्हणून जनता त्यांच्या मागे आम्ही आहोत. आम्ही तिथं बारकाई बाबतीत आमचा निर्णय झाला. आम्ही त्यांना आता आमचं तर स्वप्न आहे का आम्ही त्यांना हजार दीड हजार
म्हणजे आपले बार खांबे औटी पाटील जे आहेत सगळे, त्या यांचा निर्णय झाला असा बैठकीत.
हां हा बारका भावकी तीन भाग आमचा, गोंधळे भावकी, पाटील भावकी, बारका.
हां हां
आमचा निर्णय झाला का आपण या वेळेला मदत करायची त्यांना.
हां
एवढं जर त्यांनी आपण आपल्या एक मत द्यायचे ना, आणि ते आपण चांगल्या बाजूला देतो, कुठं चुकीच्या माणसाला मत देतोय.
हां
आता दादाला द्यायला वाटतं, मग दादांक मत देऊन का दादा पुढे काय ते जायचं कोणच्याकडे नेमकं बुचके द्यायला मत काय पुढं.
हां हां
तसं सतीश समजा महाविकास आघाडी काय, दादा इकडे आघाडी काय, म्हणजे जायला कुठे जायला जागा तर यांना जागा त्याच्यामुळे ना आमचं मतदान शंभर टक्के आतुदार राहणार.
हां हां
भावकीचं आमच्या ठरलेले आमचं मनसुबा आहे का आम्ही हजार दीड हजार मताचे लीड आतुदार राजूर देणार. त्याच्या उपर आता जनता काय करील, आमचे प्रयत्न शर्ती चालू आहे.
म्हणजे आज सुप्रियाताईंची सभा आहे आपल्या राजुरीत, आता
नाही असले सुप्रिया काय असले तरी आम्ही झालो दादा सभेला
म्हणजे अजितदादांच्या सभेला चालले.
आज सभेला चालू. आणि तिकडून आल्यावर जर ती इथं चाललं यांचे विचार ऐकणार, कारण ते दोघं बैर भावंड एका हेलिकॉप्टर येणार, भीमाशंकर कारखाना उतरणार, एक जेजुरी बेला मार्गाने राजुरीला येणार आणि एक अष्टविनायक मार्गाने उतरला जाणार. आपण त्याला भाडत बसायचं.
बरोबर,
त्याच्यामुळे नेत्याचे विचार ऐकलेच पाहिजे.
म्हणजे बहीण भावांचे विचार आपण ऐकणार.
ऐकणार ऐकणार ऐकणार.